लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री एकशे सहा विधानसभा मतदारसंघात भाजपच्या अनुराधा चव्हाण यांनी काँग्रेसचे विलास औताडे यांचा बत्तीस हजार पाचशे एक मतांनी पराभव करत विजय प्राप्त केला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, फुलंब्री विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अनुराधा अतुल चव्हाण यांनी एक लाख पस्तीस हजार शेहेचाळीस मते घेऊन महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार विलास केशवराव औताडे यांचा बत्तीस हजार पाचशे एक मतांनी पराभव करून अनुराधा चव्हाण विजयी झाल्या. निकालाच्या सुरुवातीपासूनच अनुराधा चव्हाण ह्या आघाडीवर होत्या, तर निकालाच्या शेवटपर्यंत विलास औताडे हे सतत पिछाडीवर चालत होते. विलास औताडे यांना एक लाख दोन हजार पाचशे पंचेचाळीस मते घेता आली, तर अपक्ष उमेदवार रमेश पवार यांना तेरा हजार दहा मते मिळाली. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार महेश निनाळे यांना सहा हजार एकशे सत्तर मते मिळाली. तसेच बहुजन समाज पार्टीचे उमेदवार अमोल पवार यांना एक हजार पाचशे एकतीस मते पडली. गेवराई पायगाचे सरपंच तथा मराठा आरक्षणाच्या चळवळीत सदैव अग्रेसर असणारे अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांना एक हजार तीनशे सदतीस मते मिळाली. अपक्ष उमेदवार अब्दुल रहीम नायकवडी उर्फ अज्जू नायकवडी यांना सहाशे पस्तीस मते मिळाली. शहा सलीम शेख अपक्ष उमेदवार यांना एकशे पंच्याऐंशी मते मिळाली, तर नोटाला नऊशे छत्तीस मते मिळाली आहेत. विजय होताच अनुराधा चव्हाण यांनी माजी आमदार तथा राजस्थान राज्याचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा आशीर्वाद घेतला. तसेच फुलंब्री शहरात टी पॉईंटवर महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे नेते, कार्यकर्ते व अनुराधा चव्हाण समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनिर्वाचित आमदार येताच ढोल ताशे व फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. या ठिकाणी फुलंब्रीचे प्रथम नगराध्यक्ष तथा भाजपचे जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांना कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेऊन जल्लोष साजरा केला. अनुराधा चव्हाण यांनी शिरसाट यांच्या घरी जाऊन त्र्यंबक शिरसाट व पार्वतीबाई शिरसाट यांचे आशीर्वाद घेऊन हा विजय कार्यकर्त्यांचा व लाडक्या बहिणींचा विजय आहे असे सांगितले.
माझ्या लाडक्या बहिणींना तसेच महायुती सरकारचे धडाडीचे निर्णय, आदरणीय नानांनी केलेला या मतदारसंघाचा विकास, दादांनी केलेला विकास असे आणि जनतेशी माझी असलेले जुळलेली नाळ आणि माझ्या सर्वच इच्छुक भावंडांनी कंबर कसून मला साथ दिली आणि कार्यकर्त्यांनी निवडणूक स्वतःच्या अंगावर घेतली आणि झटून काम केलं. ह्या सर्व गोष्टींचा मिळून एकत्रितपणाने हा परिणाम आहे, हा विजय आहे, हा जनतेचा विजय.
हा लाडक्या बहिणींचा विजय.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.